प्रथम स्वर्गीय या जिल्ह्याचे खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण विचारल्याप्रमाणे देगलूर बिलोली विधानसभाच्या संदर्भात बोलत असताना येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाकडून मी उमेदवारी मागितली आणि बऱ्याच वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये काम मी केलेलं आहे. ज्या निवडणुका असो, पक्षाचे ध्येय धोरण असो आणि कोणत्याही पक्षाचे आदेश असतील ते मी निष्ठेने काम केले. त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाने मला निश्चित उमे उमेदवारी देईल मी आत्मविश्वासाने सांगतो. या तालुक्यामध्ये शेतकरी आत्महत्या करतो, रस्ते ग्रामीण रस्ते शहराला जोडलेले नाहीत. शहर बिलोली देगलूर तालुक्यामध्ये ग्रामीण रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे दळणवळणाचा प्रश्न फार मोठा गंभीर झालेला आहे. त्यामुळे इथे लोक लोकप्रतिनिधी पाठपुरावा करूनसुद्धा आता आतापर्यंत हे प्रश्न गांभीर्याने सुटलेले नाहीत आणि या मतदारसंघामध्ये औद्योगिक वसाहत नसल्यामुळे उद्योगनिर्मिती झालेली नाही. त्यामुळे ग्रामीण श रोजगार सु तरुण विद्यार्थी शहराकडे वर्ग होतो आहे. त्यामुळे काही वर्षाला असं वाटतं शहर काय ग्रामीण काय वस पडते काय, ग्रामीण आपल्या शहरा ग्रामीण भागामध्ये तरुण दिसते की नाही हा प्रश्न गंभीर झालेला आहे. त्यामुळे शासन शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळाला तर निश्चित शेतकरी आत्महत्या करू ना करणार नाही. कारण का शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला तर शेतकऱ्याला कुठल्याच प्रकारच्या सवलतीची सुद्धा गरज नाही. या प्रत्येक याच्यामध्ये देगलूर बिलोलीमध्ये आरोग्याचा प्रश्न आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि तरुणाला काम नाही, अनेक गंभीर प्रश्न आहेत. त्यामुळे पक्षाने मला निश्चित उमेदवारी द्या द्यावी आणि मी जनतेचा जनता माझी आणि पक्षाने मतदाराच्या विश्वासातला मतदाराच्या विचारातला उ आमदार करावं. कारण का पक्षाने उमेदवारी मतदारावर लादू नये असं मला वाटते आणि पक्षाने निश्चित या बाबतीमध्ये विचार करेल. या बाबतीमध्ये आमचे मी स्थानिक भूमिपुत्र आहे, त्यामुळे काँग्रेस पक्षाने निश्चित माझ्या बाबतीमध्ये विचार करणारच हे मला आत्मविश्वास आहे. आणि मी स्थानिक भूमिपुत्र असल्यामुळे मतदार माझ्या पाठीशी आहेत आणि मतदारांनीच मला उमेदवारी मागण्यासाठी प्र प्रवर्तित केलेलं आहे. तुम्ही आता यावेळेस घ घरी बसू नका, कामाला लागा, पक्षाकडे उमेदवारी मागा. अशा प्रकारचं मतदारांनी मला प्रोत्साहित केल्यामुळे मी पक्षाकडे उमेदवारी मागितली. निश्चितपणे काँग्रेस पक्षा पक्षाने माझ्या बाबतीमध्ये विचार करेल आणि निश्चित करणारच आणि पक्षाने उमेदवारी देईल असं मला वाट देणारच. आणि मी यावेळेस दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निश्चित निवडून येणार. मी आत्म मी माझ्या मनात नाही, जनतेच्या विश्वासाने मी सांगतो की मी या दोन हजार चोवीसचा आमदार म्हणून जनतेची सेवा करण्यास तत्पर राहील, एवढं अभिवचन देतो.